काय चाललंय, तिथला हिंसाचार कसा उफाळला, रशियाला युद्धाने कसं ग्रासलं, फ्रान्समध्ये कशा प्रकारे अंतर्गत धुसफळ त्या ठिकाणी होते, जगामधल्या वेगवेगळ्या देशांकडे ज्या वेळेला आम्ही उघड्या डोळ्याने पाहतो त्यावेळेला असं आम्हाला वाटतं की आमचा भारत खूप चांगला आहे. आमच्या भारतातल्या अंतर्गत काही गोष्टी जरी आम्ही गमावलेल्या असल्या तरी जगाच्या पातळीवर भारत हा महासत्ता होतोय हे या पंच्याहत्तर वर्षामध्ये आम्ही कमवलं असा माझा या ठिकाणी समज आहे. या आपल्या देशामधल्या संस्कृतीचा आम्हाला प्रचंड अभिमान आहे. जगामधल्या इतर संस्कृतींचा ज्या वेळेला आम्ही आदराने उल्लेख करतो त्यावेळेला ह्या संस्कृतीपेक्षा माझ्या देशातली संस्कृती पंच्याहत्तर वर्ष झाली तरी मी टिकवून धरू शकलो याचा आनंद माझ्या मनामध्ये आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून ज्या वेळेला मी या पंच्याहत्तर वर्षाकडे पाहतो त्यावेळेला मला असं वाटतं की आज आपला देश अमृत महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण करून टाकलेला आहे. ही घटना अनेक अर्थाने महत्वाकांक्षी आहे, महत्वाची आहे. या सगळ्या घटनांचं परिमाणन कसं करायचं, याचं मूल्यमापन करायचं तरी कसं, हा काळाचा लेखाजोखा मांडला तर हाती काय लागलं याचा विचार एक भारताचा नागरिक म्हणून आज आम्ही या ठिकाणी करू शकतो. भौतिकदृष्ट्या संपन्न होत असताना आणि एकविसाव्या शतकाची दोन दशकं पार करून झाल्यावरही आपण आपल्या समाज व्यवस्थेचं निकोप विश्लेषण करू शकतो का? धर्मनिरपेक्षतेचा पुरस्कार करणारे आपण धर्माचं प्राबल्य दूर ठेवून जगू शकतो का? हा प्रश्न आमच्या डोळ्यासमोर आज निर्माण झालेला आहे. आणि म्हणून विशेष म्हणजे त्या देशाला एक मोठी वैचारिक परंपरा आहे, विचारांचा समृद्ध वारसा आहे. त्या परंपरेचं आपण खरोखर वाहक आहोत का, हाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. आपल्या ऐक्य भावनेने सांस्कृतिक धागे एवढे तकलादू कसे होऊन गेले की जातीपातीवरून, धर्माच्या आधारावरून आमच्या देशामध्ये भानगडी मोठ्या प्रमाणात व्हायला लागल्या, संघर्ष मोठ्या प्रमाणात व्हायला लागले, दंगली मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला लागले. माझा देश माझं विजन या अशा चर्चा वारंवार करत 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 आपण हे किती दिवस ऐकणार आहोत? या चर्चेतून नेमका कोणता आशय प्रकट होतो हा प्रश्न या देशाचा एक नागरिक म्हणून, राज्यशास्त्राचा एक विचारवंत म्हणून आम्ही केला पाहिजे असं वाटतं. उद्योग, कृषी, शिक्षणासह आपली झालेली भरभराट ही विलक्षण आनंददायी असली तरी आपण रोजगाराच्या संधी पुरेशा उपलब्ध करू शकलो का या पंच्याहत्तर वर्षामध्ये, हाही प्रश्न तुम्हाला आम्हाला सतावल्याशिवाय राहणार नाही.
भ्रमनिराशेच्या दलदलीमध्ये सापडलेल्या सुशिक्षित तरुणाईचा उद्रेक जर झाला तर त्याला आम्ही थांबवायचं कसं, हा या पंच्याहत्तर वर्षामध्ये निर्माण झालेला प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर त्या निमित्ताने उभा राहतोय. प्रगतशील कृषी राष्ट्र ही आपली ओळख असली तरी शेतकऱ्यांच्या आत्महत्या आम्ही थांबवू शकू का, हाही प्रश्न आमच्यासमोर या पंच्याहत्तर वर्षामध्ये अजूनही डोळ्यासमोर आ वसून उभा आहे. आणि म्हणून पुरोगामी विचारधारेचं स्मरण करणारे आपण आपल्या व्यक्तिगत आणि सामाजिक जीवनामध्ये खरंच आधुनिक झालो आहोत का, हाही स्वतःच्या मनाला विचारणारा प्रश्न या निमित्ताने, या चर्चासत्राच्या निमित्तानं माझ्या डोळ्यासमोर प्रामुख्याने निर्माण होतोय. जात, धर्म आणि विविध अस्मितांच्या पोकळ गप्पा आपल्याला प्रिय आहेत. राजकीय, आर्थिक, धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असलेली मक्तेदारी मोडीत काढणं म्हणजे प्रगती नसते, तर त्या क्षेत्रामध्ये शिरकाव केल्यानंतर नैतिकतेने वागणे हे महत्त्वाचे असते. पण ही नैतिकता आम्ही जपली नाही हे आमचं दुर्दैव आहे. आणि म्हणून ज्या वेळेला जगाकडे महासत्ता म्हणून आम्ही पाहत आहोत त्यावेळेला जग आमचं तोंड भरून कौतुक करतंय, पण माझ्या देशामध्ये मी कसा राहतोय याचाही विचार आपण कधीतरी कुठेतरी केला पाहिजे. स्वातंत्र्योत्तर या साडेसात दशकामध्ये आपण नेमकं काय मिळवलं आणि काय गमावलं याचा विचार करायला हवा. या देशामध्ये आणि राज्यामध्ये अनेकदा सत्तांतरे झाली, विविध विचारधारांचे पक्ष आणि संघटना उदयाला आल्या, मूल्यात्मक राजकारण हळूहळू होत गे बाद होत गेले आणि हितसंबंधांच्या विध्वंसक खेळाला आपण राजकारण म्हणायला सुरुवात केली. याचाही कुठेतरी आपण उल्लेख केला पाहिजे असं मला वाटतंय. आणि म्हणून प्रादेशिक स्तरावर ब्राह्मण, मराठा, दलित, ओबीसी, भटके विमुक्त, आदिवासी अशा परस्पर विरोधी लढाया आज आमच्या देशामध्ये सुरू झालेल्या आहेत. सत्य आणि सौंदर्याची नवी लिपी लिहिली जात आहे. आमच्यात एकमेकांविषयीचा द्वेष भिडत चाललेला आहे. द्वेषापोटी आम्ही एकमेकांवर गोळ्या झाडत आहोत. नेत्यांच्या नेत्यांना, विचारवंतांना ठार करून टाकलेलं आहे. अशी स्थिती या पंच्याहत्तर वर्षामध्ये आज निर्माण झालेली आहे. टागोर, टिळक, गांधी, नेहरू, आंबेडकर ही आपल्या संस्कृतीतील दैदिप्यमान पानं आहेत आपल्या पुस्तकातले. सर्वार्थानं पराभूत करणाऱ्या काळात या महामानवांनी इंग्रजी सत्तेच्या बेमूर्तपणाला प्रत्युत्तर दिलं आणि स्वातंत्र्याची गुढी उभारली. याच महापुरुषांची आता झालेली जातनिहाय विभागणी आमच्या डोळ्यामध्ये आसू आणते. आणि म्हणून या पंच्याहत्तर वर्षामध्ये आम्ही खूप कमवलं, पण हे कमवलं की या महापुरुषांना आम्ही जाती जाती.